आत्ताची माणसं गरजांच्या मागे इतकी धावतायत की आपला माणूस जर सगळ्या गरजा पूर्ण करू शकला नाही तर समोरचा धोकेबाजीवर उतरतो, अनैतिक नात्यातही जातो. का तर हाऊसमौज होते, फुकट भागतं सगळं. समोरच्यासोबत राहिलं, त्याच्याशी शारीरिक नातं ठेवलं, शरीर सुखही आणि घरातील गरजाही भागतात. त्याच्याकडं पैसा आणि तुमच्याकडं शरीर नसतं तर तुमचं नातं असतं का? एकदा विचार करा, आपलं नातं नेमकं कोणत्या गोष्टीवर उभं आहे. तो त्याच्या बायकोला, तू तुझ्या नवऱ्याला धोका देत आहात असं वाटलं तर समजा लाज जिवंत आहे, नाहीतर जे चालू आहे ते चालू द्या. अचानक होणाऱ्या प्रत्येक बदलामागं काहीतरी खोल कारण असतं. आपल्यापासून दूर होऊन एखाद्याला सुख मिळणार असेल तर त्याला हसत हसत वाट मोकळी करून द्या. शब्दात न सांगता येणारे आता कसलेच घाव नको. ओळख असूनही अनोळखी झालो, तुझ्या माझ्या नात्याला आता कसलेच नाव नको. जी व्यक्ती प्रेमाला योग्य प्रकारे निभावते त्या व्यक्तीला आयुष्यात कधी प्रेम मिळतच नाही. मिळतात त्या मानसिक वेदना, हरवलेली झोप, जीव घेणं एकटेपण आणि विचारांमध्ये भरकटलेलं मन. दुःख आणि टेन्शन कधीकधी कमी होत नाही, फक्त आपली कपॅसिटी वाढवावी लागते ते सहन करण्याची. समोरचा दिवसभर इतकाही बिझी नसतो की त्याला एक फोन मेसेज करायला वेळ मिळत नाही. विषय हा असतो की आपण तितके खास नसतो त्याच्यासाठी की तो वेळ काढून बोलायला येईल. मी निवडलेला ना मार्ग, ना माणूस, ना नातं योग्य होतं. मी आयुष्यात प्रत्येक निर्णय चुकीचा घेतला, माणसं चुकीची निवडली, घाणेरड्या माणसांशी नातं ठेवलं. चुका होण्याला पण काही मर्यादा असतात. मी प्रत्येक मर्यादा ओलांडली म्हणून आता मी शांत झालो, एकटं राहणं निवडलंय. मन मोकळं करणं सोपं असतं, पण कुठं रडावं हे ओळखणं अवघड असतं. त्या लोकांशी बोलणं नाही झालं तर नाराज राहत जाऊ नका. जी लोकं आपले फोन मेसेज नजरेआड करतात. ज्याला आपल्याशी बोलायचं असतं तो बोलतोच, आणि ज्याला नाही बोलायचं त्याला आपण त्याच्या आयुष्यात नको असतो. आणि मग ज्याला आपण नको आहोत त्याच्याकडून वेळेची अपेक्षा ठेवणं चुकीचं असतं.